हरी आला मागल्या दारानी, चोरी केली नंदाच्या पोरानी. हरी आला मागल्या दारानी, चोरी केली नंदाच्या पोरानी. घागर घेऊनी पाणी जाता, घागर घेऊनी पाणी जाता. हातपाय ओढला की जोरानी, हरी आला मागल्या दारानी. हातपाय ओढला की जोऱ्यानी, हरी आला मागल्या दारानी. हरी आला मागल्या दारानी, चोरी केली नंदाच्या पोरानी. हरी आला मागल्या दारानी, चोरी केली नंदाच्या पोरानी. दही दूध घेऊनी मथुरेसी जाता, दही दूध घेऊनी मथुरेसी जाता. पदर ओढिला की जोऱ्यानी, हरी आला मागल्या दारानी. पदर ओढिला की जोऱ्यानी, हरी आला मागल्या दारानी. हरी आला मागल्या दारानी, चोरी केली नंदाच्या पोरानी. हरी आला मागल्या दारानी, चोरी केली नंदाच्या पोरानी. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा. उभ्या राहिल्या तोऱ्यानी, हरी आला मागल्या दारानी. उभ्या राहिल्या तोऱ्यानी, हरी आला मागल्या दारानी. हरी आला मागल्या दारानी, चोरी केली नंदाच्या पोरानी. हरी आला मागल्या दारानी, चोरी केली नंदाच्या पोरानी. हरी आला मागल्या दारानी, चोरी केली नंदाच्या पोरानी.